हर घर तिरंगा अभियानाच्या माध्यमातून नऊ ते पंधरा ऑगस्ट या कालावधीमध्ये तिरंगा यात्रा, तिरंगा रॅली, तिरंगा दौड, तिरंगा कॉन्सर्ट, तिरंगा कॅनव्हस, तिरंगा शपथ, तिरंगा सेल्फी, तिरंगा मानवंदना, तिरंगा मेला आदी उपक्रम संपूर्ण विदर्भात राबवण्यात येणार आहे. याच शृंखलेत नागपूर महानगरपालिकेच्या मुख्यालयात आयुक्त डॉक्टर अभिजित चौधरी यांनी हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत कर्मचाऱ्यांना तिरंगा ध्वजाची शपथ दिली. शहरात देशभक्तीपर वातावरण निर्मितीसाठी मनपा कार्यरत आहे, असं मनपा आयुक्त आणि प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांनी सांगितलं. शहरातील मुख्य ठिकाणी सेल्फी पॉईंट उभारून तिथं नागरिकांना तिरंगा शपथ घेण्याबाबत व्यवस्था करावी, तसंच नागरिकांना अत्यंत कमी दरात कापडी तिरंगा उपलब्ध व्हावा याकरता नागपूर मनपाच्या झोनसह प्रमुख ठिकाणी स्टॉल उभारण्याचे निर्देश आयुक्तांनी दिले आहे. हर घर तिरंगा अभियानाच्या कालावधीमध्ये शहरातील रामझुला तसंच प्रमुख ठिकाणी तिरंगी रोषणाई करण्याचे निर्देशही चौधरी यांनी विभागाला दिले आहे. मनपा मुख्यालयातील छत्रपती शिवाजी महाराज प्रशासकीय इमारतीतील तळमजल्यावर मोठा तिरंगा ठेवण्यात आलेला आहे. या तिरंग्यासोबत सेल्फी काढून मनपाचे अधिकारी आणि कर्मचारी हर घर तिरंगा डॉट कॉम या संकेतस्थळावर अपलोड करत आहे. वर्धा जिल्ह्यात जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्या हस्ते नऊ ऑगस्ट रोजी बाईक रॅलीनं हर घर तिरंगा मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. माहिती आणि प्रसारण मंत्रालय, भारत सरकारच्या केंद्रीय संचार ब्युरो वर्धा यांच्या पुढाकारानं आझादी का अमृत महोत्सव अंतर्गत हर घर तिरंगा सायकल रॅलीचं आयोजन तेरा ऑगस्ट रोजी सकाळी सहा वाजता करण्यात आलं होतं. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी लाखो स्वातंत्र्य सैनिकांनी प्राणांचं बलिदान दिलंय. त्यांच्या त्याग आणि बलिदानाचं स्मरण म्हणून घरोघरी तिरंगा अभियान राबवावं असं आवाहन भंडाऱ्याचे जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर यांनी केलंय. चंद्रपूर मनपाच्या पाच कार्यालयांमार्फत नागरिकांना राष्ट्रध्वज उपलब्ध करून देण्यासाठी मनपा प्रशासनानं नियोजन केलं असून नुकतंच मनपा मुख्य कार्यालय इथं राष्ट्रध्वज वितरण केंद्राचं उद्घाटन देखील अतिरिक्त आयुक्त चंदन पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. चंद्रपूर महानगरपालिकेतर्फे स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव अंतर्गत घरोघरी तिरंगा मोहीम जनजागृतीसाठी येत्या तेरा ते पंधरा ऑगस्ट दरम्यान सेल्फी विथ तिरंगा स्पर्धा राबवली जाणार आहे. यात राष्ट्रध्वजाचा पूर्ण सन्मान राखून आपल्या घरी तिरंगा फडकवणाऱ्या नागरिकांना रोख बक्षीस दिलं जाणार आहे. वाशिम इथं Happy Faces the Concept School या सीबीएसई शाळेमध्ये हर घर तिरंगा घर घर तिरंगा अभियानाअंतर्गत तिरंगा सन्मान रॅलीचं आयोजन नुकतंच करण्यात आलं. वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरातून काढण्यात आलेल्या सायकल रॅलीला वाशिमचे निवासी उपजिल्हाधिकारी विश्वनाथ घुगे यांनी हिरवी झेंडी दाखवली.
यावर्षीही हर घर तिरंगा मोहीम यशस्वी करण्यासाठी प्रत्येक नागरिकांनी आपल्या घरावर राष्ट्रध्वजाची उभारणी स्वयंस्फूर्तीनं करावी असं आवाहन अमरावतीचे निवासी उपजिल्हाधिकारी अनिल भटकर यांनी केलंय. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरातून काढण्यात आलेल्या मोटरसायकल रॅलीला निवासी उपजिल्हाधिकारी भटकर यांनी हिरवी झेंडी दाखवून घरोघरी तिरंगा मोहिमेचा नऊ ऑगस्ट रोजी शुभारंभ केला. राष्ट्रध्वजाचा उचित सन्मान राखण्यासाठी भारतीय ध्वजसंहितेच्या कलम एक पूर्णांक दोन ते एक पूर्णांक पाच मध्ये राष्ट्रध्वजाच्या उचित वापराबाबतच्या तरतुदी केल्या आहे. राष्ट्रध्वज हा हँडस्पून आणि हस्तनिर्मित वूल, कॉटन, सिल्क आदींचा असावा. या व्यतिरिक्त प्लास्टिक किंवा इतर वस्तूंपासून निर्मित राष्ट्रध्वज वापरू नये. राष्ट्रध्वजाचा आकार आयताकृती असावा. त्याची लांबी आणि रुंदीचं प्रमाण थ्री एस टू टू या प्रमाणात असावं. ध्वजाचा आकार ध्वजाचा आकार हा नऊ प्रकारात असावा. त्याच्या आकारानुसार लांबी आणि रुंदी ठरवण्यात आलेली आहे. प्रकार एक मध्ये लांबी आणि रुंदी अनुक्रमे सहा हजार तीनशे आणि चार हजार दोनशे मिलीमीटर इतकी आहे. प्रकार दोन मध्ये लांबी आणि रुंदी अनुक्रमे तीन हजार सहाशे आणि दोन हजार चारशे मिलीमीटर. प्रकार तीन मध्ये लांबी आणि रुंदी दोन हजार सातशे आणि एक हजार आठशे मिलीमीटर. प्रकार चार मध्ये एक हजार आठशे आणि एक हजार दोनशे मिलीमीटर. प्रकार पाच मध्ये एक हजार तीनशे पन्नास आणि नऊशे मिलीमीटर. प्रकार सहा मध्ये नऊशे आणि सहाशे मिलीमीटर, तर सात मध्ये साडेचारशे आणि तीनशे मिलीमीटर, आठ मध्ये दोनशे पंचवीस आणि दीडशे मिलीमीटर, तर प्रकार नऊ मध्ये लांबी आणि रुंदी अनुक्रमे एकशे पन्नास आणि शंभर मिलीमीटर असावी असं ठरवून देण्यात आलंय. सर्वांनी स्वयंस्फूर्तीनं हर घर तिरंगा अभियानात सहभागी होऊन मोठ्या प्रमाणात तिरंगा ध्वज फडकवून हे अभियान यशस्वी करण्याचं आवाहन स्थानिक प्रशासनाद्वारे करण्यात आलंय.